मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सामाजिक कार्यकर्ते आणि हृदयेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक श्री दिनकर उर्फ दादा कांडेकर यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. वाढदिवसानिमित्त श्री दिनकर कांडेकर यांना छावा क्रांतीवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री करण गायकर, युवा नेते प्रेम दशरथ पाटील, भारतीय जनता पक्षाचे सदस्य सागर बाळाजारे, हेमंत नागरे, भरत शिरसाट तसेच श्री महारुद्र हनुमान नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन श्री ज्ञानेश्वर पेहरे, संचालक गुलाबराव माळी, गोविंद माळी, विलास गायकवाड, बजरंग शिंदे, किरण डोखे, कल्पेश कांडेकर यांनी शुभेच्छा दिल्या. श्री दिनकर कांडेकर, इंद्रबानाप्पा सांगळे, गुलाबराव माळी यांचा संयुक्त वाढदिवस त्यांच्या मित्रांतर्फे साजरा करण्यात आला.
कोई पूछे तो कहते हैं हम एक दूजे के दिल में रहेंगे हम, रहेंगे हम. कोई दूजा ठिकाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, चाहे दुश्मन जमाना हमारा.
तर मलिन भगवान माऊली यांच्या भक्त परिवारातर्फेही श्री दिनकर दादा कांडेकर यांचे अभिष्टचिंतन करण्यात आले.
दत्तात्रय श्रीराम पवार, छावा क्रांतीवीर सेवा वारकरी आघाडीची
यांचा आज वाढदिवस आहे हे आम्हाला माहीत पडलं. तर
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, आज मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday.
प्रथमतः एक सूचना देतो, जरा व्यवस्थित ऐका. या ठिकाणी जे कोणी कलाकार लोक आलेले असतील, गायक, कीर्तनकार, वादक यांचा या ठिकाणी काही पुरस्कार जाहीर होते. याचा पुरस्काराच्या मागे अर्थ असा आहे.
दिनकर दादा कांडेकर यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.